नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोणतीही विकास कामे करीत असताना जातीहीन राजकीय विरहित केले तर ते नक्कीच सर्वसामान्यांपर्यंत पोहोचते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान महावीर, अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण निपाणी मतदारसंघात कार्य करीत आहोत. कार्यकर्ताच आपला नेता समजून आम्ही प्रत्येक क्षेत्रात आज कार्य करीत आहोत व ते कार्य यशस्वी होत आहे. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत कार्यकर्त्यांच्या विकासासाठी मी सतत कार्यरत असणार असल्याचे मत युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथे नगरपंचायतीच्या SFC योजनेतून मंजूर झालेल्या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी युवा नेते उत्तम पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष पिंटू कांबळे हे होते. अरिहंत संस्था प्रारंभ झाल्यानंतर पहिला निधी हा येथील दलित समाजाच्या मंदिरासाठी दादांनी दिला आहे. अमृत 2 पाणी योजना पूर्ण झाल्यानंतर शहरातील सर्वच रस्ते डांबरीकरण होणार आहेत. यासाठी विशेष आराखडा तयार करण्यात आला असून लवकरच जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी व खासदार प्रियंका जारकीहोळी यांची भेट घेणार आहोत. तसेच विशेष तरतूद निधी द्यावी अशी मागणी करण्यात येणार असल्याचे शेवटी उत्तम पाटील यांनी सांगितले. प्रारंभी नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी स्वागत करून प्रास्ताविकात पंचायतीच्या SFC फंडातून वॉर्ड क्रमांक 10 मधील आंबेडकर समुदाय भवन कंपाऊंड बांधकामासाठी 6,52,000, वॉर्ड क्रमांक 17 व 6 येथील रस्ता डांबरीकरणासाठी 19 लाख, वॉर्ड क्रमांक 6 व 9 मधील मुख्य रस्त्यापासून राजू शिंगे, अविनाश शिंगे व साळुंके यांच्या घरापर्यंतच्या रस्ता डांबरीकरणासाठी 35 लाखाचं अनुदान मंजूर झाले असल्याचे सांगितले. नगरसेवक दिगंबर कांबळे गेल्या अनेक वर्षापासून वंचित असलेल्या दलित समाजाच्या प्रत्येक कार्यासाठी युवा नेते उत्तम पाटील यांचे नेहमीच सहकार्य लाभले आहे. दलित समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणारा नेता म्हणजे उत्तम पाटील आहे. त्यामुळे भावी काळात उत्तम पाटील यांच्या राजकीय वाटचालीत दलित समाज नक्कीच पाठीशी राहील असा ठाम विश्वास व्यक्त केला. तुषार कांबळे, राजू शिंगे व अमर शिंगे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास उपाध्यक्ष सौ भारती वसवाडे, राजू मगदूम, अशोक पाटील, पिरगौंडा पाटील, दलित समाजाचे राजू गजरे, राजू शिंगे, उमेश कांबळे, विलास कांबळे, रमेश कुरळे, अश्विन मानवी, भूषण मधाळे, सिकंदर अफराज, बबलू कांबळे, सागर शिंगे, प्रशांत कांबळे, रावसाहेब कांबळे, कुमार लठ्ठे, एकनाथ कट्टी, शशिकांत कट्टी, राजू कांबळे, शंभू कांबळे, दीपक हिरेमणी, सागर मधाळे, अण्णासाहेब हिरेमणी, तानाजी मधाळे यांच्यासह सर्व नगरसेवक, दलित समाजाचे बांधव, बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
महात्मा ज्योतिबा फुले अण्णाभाऊ साठे तो बाबाराव यांच्या चरणी वंदन करून मला एवढंच म्हणायचं आहे की या भागाला ना 40 वर्ष कोणी बघितलं नाही. मी जन्मता एकदम रोड झाला ना, त्याच्यानंतर पहिल्यांदा रोड झाला आहे. तुमचा खरोखर आमच्या समाजाकडून मनपूर्वक आभार मानतोय. आणि जे आतापर्यंत समाजात आम्ही बाकीच्या गोष्टी म्हणा, सवलत म्हणा, जे बँकेत आता आपण सर्व्हिसला लावला आहे, कामगारांसाठी जे काय असेल तर तुम्ही दिवाळी असू दे, कुठल्याही क्षेत्रात असू दे, दवाखाना पाणी असू दे, कुठल्याही क्षेत्राबद्दल वगळून कुठलं काम केलं नाही. कुणी कोणतं दिशाभूल करून अण्णांच्या बद्दल काय जर सांगत असेल तर सगळं ते डोक्यात घेऊ नका. परंतु ज्या ज्यावेळी अण्णांच्याकडे आम्ही गेलेला आहे त्या त्यावेळी अण्णा डोक्यात घेऊन आत्ता नाही पुढील कामात मी तुमच्याशी आहे एवढं बोलून आता पण त्यांनी काम उडवत आणून आता पण या मला वाटतंय हे एवढं काम लेट व्हायला अण्णा म्हणजे कारण काय आहे की गावात ते अमृतपूरचं काम चालू होतं, त्याच्यामुळे हे रोड थांबवलेला आहे. आणि तो येऊन पण आम्ही अण्णा सारखं हे करून गेले, डांबरीकरण उद्घाटन करून गेले. लोक काय म्हणतील हे दोन वेळा हे झालं, परंतु त्यावेळी अमृतपूरचं काम चालू नव्हतं. आता अमृतपूरचं काम सगळं संपलेलं आहे, त्याच्यामुळे आता रोडचं काम चालू होणार. दुसरी गोष्ट, ह्या भागाचा जर विकास जर आता कोल्हापूरचं शाहू महाराज सोडलं तर निपाणी भागाचा विकास करणारा एकमेव पट्ट्यामध्ये उत्तमराव पाटील. या ठिकाणी जसं बाबासाहेबांनी शाहू महाराज जसं उचलून धरलं तसं निपाणी भागाचा दलित समाजाचा उद्धार करणार फक्त उत्तमराव पाटीलच आमच्या नजरेत दिसून येत आहे. एकमेव नेता असं कुठला बी नाही की आम्हाला दिसून येत नाही की आमच्या दलित समाजाच्या पाठीशी आहेत असं मला कोणत्याही नेता दिसला नाही. फक्त एकमेव कोरगावचा डाण्यावा निपाणीचा विकास दलित समाजाचा करणारा एकमेव पट्ट्यामध्ये उत्तमअण्णा पाटील. हे सोडून कोणी आमच्या अण्णा पाठीशी राहिलं नाही आतापर्यंत. कारण सगळ्या मी जिल्ह्यात सगळ्या लेवलला म्हणून खेळायला नेता आहे आणि तुम्हाला देखील माहित आहे, परंतु सगळ्यांचा अभ्यास घेतलो मी. फक्त आता कसं आहे, दलित समाजाचा कुठं उपयोग करून घ्यायचा फक्त आता पण केलं, परंतु तसं नसून आम्हाला कुठल्याही नजरात असू दे, जरी आम्ही काय जर भांडून गेलो तसं भांडू नका, तसं करू नका तुम्ही, मी आहे तुमच्यासोबत, काय पण लागू दे, शिक्षणाच्या क्षेत्रात असू दे, नोकरीच्या संदर्भात असू दे, कुठल्याही क्षेत्रात असू दे, अण्णा तुम्ही आम्हाला पाठीशी घालून तुम्ही आमचं काम केल्याबद्दल खरोखर निपाणी तालुक्याच्या वतीनं मी तुमचा आभार मानतोय. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
माझा उल्लेख सुद्धा दिगंबरनं केला. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं बाबासाहेबांनी आम्हाला शिकवण दिली, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा, हे मूलमंत्र मनामध्ये ठेवून मी आज मतदारसंघामध्ये विविध समाजातल्या विविध सगळ्या घटकांना बरोबरीने घेऊन जाण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, दादांच्या आशीर्वादानं आज मतदारसंघामध्ये मी करत आहे. माझ्या पाठीशी कुठलंही राजकीय ताकद नाही, माझ्या पाठीशी कुठल्या नेत्याचा हात नाही, अशा असताना सुद्धा मी आमदारकी लढवली. आणि त्या आमदारकी लढवत असताना ज्या बोरगाववासियांनी मला भरभरून या ठिकाणी आमच्या गावातून मला मताधिक्य दिला, प्रेम दिला, आमच्या घराण्यावर असून दे, माझ्यावर असून दे, दादांच्यावर असून दे, एक प्रेम जो तुमचा सदैव आहे. आणि विशेष करून तुमच्या समाजावर सुद्धा माझं नाही, आमच्या दादांचं तर फारच प्रेम. अनेक अध्यक्ष आपल्या समाजातनं झाले, त्यामध्ये रमेश कुरळे असतील, आमचे अनेक अध्यक्ष या ठिकाणी आपल्या समाजातले झाले. आज पिंटू कांबळे सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आहे. अनेक लोकांना न्याय देण्याचं काम. आणि सर्वात प्रथम मी कायम आवर्जून सांगितलेलं आहे की आर्यंत उद्योग समूह आणि आर्यंतच्या ज्या वेळेला पहिला जन्म झाला आणि आर्यंतची पहिली देणगी जर कुठला असेल तर ते तुमच्या समाजाला, ते थळोबा मंदिरला दादाने त्या ठिकाणी दिलं. आणि त्या माध्यमातून मग विकास कामं आम्ही आमच्या सहकार आर्यनच्या बँकेच्या माध्यमातून मग सगळीकडे चालू. सांगायचं विशेष म्हणजे मी काय तुमचं मुखस्तुती करत नाही. करत असताना कुठल्याही मनामध्ये भेदभाव न ठेवता आज सुद्धा तुम्ही नगरपालिकाच्या ह्याच्यात जर जाऊन बघितला तर जास्तीत जास्त कामगार आपल्या समाजातले आहेत की नाही. आणि कुठेही मी काम करत असताना जातीहीन राजकारण विरहित मी कामं केलेली आहेत. मनामध्ये कुठलेही स्वार्थ ठेवून मी कुठलंही काम त्या ठिकाणी जॉबवर मी केलेलं नाही. आज गावचं नेतृत्व करत असताना सुद्धा पूर्वी गावात काय परिस्थिती होती आणि आज काय परिस्थिती आहे हे तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं. पूर्वी गावात मी काय कुणावर वैयक्तिक टीका करत नाही अथवा कुणाला दोष देत नाही, परंतु जे आपल्या गावाला एक गालबोट लागलं होतं, एक राजकारणामध्ये जर आपलं गावचं नाव घेत असतील तर सदलगा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा ब्लॅकलिस्टला नाव होतं आमचं. रोज एकही तक्रार नसताना सदलगा पोलीस स्टेशनमध्ये, बरोबर आहे काय, रोज एक ना एक काहीतरी राजकारणाच्या माध्यमातून मारामारी अथवा भांडणं होत होती. परंतु आज गेली 10-15 वर्षात राजकारणामधनं जर आपण विचार केला तर कुठली भांडणं नाहीत, काय नाही. बाबाडांगाचं तर आतापर्यंत आपल्यावर कृपादृष्टी आहे, हीच कृपादृष्टी नेहमीच आपल्या गावावर राहू. मी ज्या वेळेला 35ला 35 आपल्या पटपट ग्रामपंचायत सदस्य निवडून आले आणि आपल्याकडे अधिकार आला, त्याच्यानंतर नगरपालिका आणि 5 वर्षासाठी आली आणि आता आणि परत 5 वर्षासाठी नगरपालिका आपल्याकडे आहे. मी काम करत असताना अध्यक्ष आहेत, सगळे मेंबर आहेत, तिथं सगळेजण आहेत. कुठलाही पार्टीचा माणूस, तो बीजेपी असेल, काँग्रेस असेल, जनता दल असेल आणि कुठला असेल आणि कुठल्या संघटनेचा असेल, मी प्रत्येकाला सांगितलेलं आहे की विकासात्मक कामामध्ये कोणीही त्यांचं कुठलंही काम अडवता कामा नये. आणि काम करत असताना चाकोरबद्ध व्यवस्थित ज्यांचं पेपर्स बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील त्यांना एक मिनिटाचं सुद्धा तुम्ही न दडवता त्यांचं काम तिथं झालं पाहिजे. आता उत्तम पाटलाला विचारून या अथवा पोपट मगदुमला विचारून या, अशातल्या परिस्थिती आम्ही तिथं काही ठेवलेलं नाही. म्युन्सिपाल्टीत आज सुद्धा कोणीही गेलं तर त्याचं काम आपल्या गावातलं असला तर त्याचं काम त्या ठिकाणी व्हायचं आणि त्याचं काम करणं हे आमचं परम कर्तव्य.
मी पहिला प्रश्न सांगितलं, कुठल्याही गोष्टीत राजकारण न आणता आज एसी कॉलनीमध्ये सुद्धा आपण काम करत असताना आज पिण्याचा पाण्याचा घटक असेल, मी परवाच 2-3 वेळा पिंटू आणि दिगंबरला 2 वेळा सांगितलं होतं, त्या थोडाफार मंदिरचं परिस्थिती अजून सुद्धा बिकट आहे, त्याला काय करता लागते, काय करायला लागते त्याचं मला हे आणून द्या, आपण करूया म्हणून सांगितलं. त्याला सुद्धा आपण परत चांगलं रिनोव्हेशन करून त्याला काहीतरी डागडुजी करून परत नवीन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून करूया. आज अनेक रस्ते विकास काम होत असते, कारण जिव्हाळ्याचं नातं हे आपण जपलं पाहिजे. अनेक विकास काम होत असतात, ते काय आपलं कर्तव्य आहे. निवडून दिलाय म्हटल्यावर आमदार असू देत, खासदार असू देत, ग्रामपंचायत सदस्य असू देत अथवा आमचे म्युनिसिपालिटी सदस्य असू देत, काम हे करायचं काम होत असते, फंड येत असते, परंतु आपल्या ज्या एकमेकांच्या रिलेशन म्हणजे संबंध आहे हे टिकवून ठेवण्याचं त्या ठिकाणी आपण काम केलं. आज नगरसेवक म्हणून काय नुसतंच काम नाही, सकाळ उठल्यापासून सगळ्यांच्या सुखा दुःखामध्ये आपला सहभाग त्या ठिकाणी असला पाहिजे, मग ते कुठल्याही भला जातीचं असू दे. आणि आपण सकाळी उठल्याबरोबर 3 गोष्टीच्या गरज आहेत म्युनिसिपालिटी, एक राईट, एक रस्ता, एक गटर आणि एक पाणी. या 4 गोष्टी झाल्या तर आपलं काय बाकीच्या जास्तीच्या गोष्टी लागत नाही. आणि ह्याच गोष्टीवर भर देऊन आज आता पोपट मगदूमने उल्लेख केला की गावातले सगळे रस्ते चांगले असताना परवा अमृतपूरचं योजना आल्यावर त्या आपण काय करू शकत नाही. रस्ता आपल्याच नाही तर बाकी सगळ्या आपल्या मतदारसंघातल्या बाकीचे जलजीवन असून दे आणि अमृतपूरमुळे सगळीकडेच खोदले. आता ते परत करण्याचं काम आम्ही येत्या दिवसामध्ये आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री सतीशांना जारकीहोळी असतील, आपल्या विभागाचे खासदार प्रियंका जारकीहोळी असतील, यांना सांगून एक स्पेशल ग्रँट बोरगावला आणून या स्पेशल ग्रँटमध्ये आपलं पिण्याचा तळा असेल, कुंभार तळा असेल, बाकीचे रोड्स असतील, गटरे असतील, हे सगळ्या करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी आराखडा तयार करून ठेवलेला आहे. आज म्युनिसिपालिटीला सुद्धा फंड मंजूर झालेला आहे, नवीन इमारत त्या ठिकाणी होत आहे, ते सुद्धा झालं तर आपलं एक गावचं भूषणच आहे. अशा अनेक कामं आज गावामध्ये आणि विचार केला तर ह्या 10-5 वर्षामध्ये आपल्या गावासारखी गटर आणि रस्ते कुठंच नाही. आज तुलनात्मक मी काय कुठल्या गावात दोष देत नाही, परंतु आपल्या गावामध्ये प्रथमदर्शनी जर आपण गावात आला तर इकडं सदलग्यावरून या, इकडं पुढं बेडक्यावरून या अथवा इचलकरंजीवरून या, आपले जे रोड्स असतील, गटर स्वच्छता आहे. एक एक गावात गेला तर दर्शनेलाच तुम्ही बघितलं तरी असेल, तरी सुद्धा आपल्या गावामध्ये असू ते बाकीच्या गोष्टी आता सगळ्या होत आहेत. आणि असंच सहकार्य, असंच तुमचं प्रेम सदैव आमच्या पाठीशी असू दे असं हे त्या बावड्याच्या चरणी प्रार्थना करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.